पुण्याला पडला पाऊस, मुंबईला झाली वर्दी, साहेबराव पाटलांच्या छत्रीखाली मैत्रांची गर्दी.
आणि इकडे मी घेते ना.
गे गेलो.
ताडावर पाट, दारी रामफळाचं झाड, सोन्याच्या चौकटी, चांदीची कवाड, उघडून पाहतात पोरी काय काय परी, साळे अंजेरी, साळे अंजेरीचा भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चिरबंदी वाडा, ठालबंदी घोडा, ठालबंदी घोड्याला किल्ल्याचा घोत, चालण्यात चोख, हस्ती गालात, रंग महालात, मला पुसतात तुझा महाल कुंचा, कोकणची माडी, डेक्कनची वस्ती, गुड्यावर लुगडं निसती, चंद्रकोर साडी, चंद्रकोर साडीला रुपये काठ, त्याच्यावर बसली देऊळगाठ, देऊळगाठचा आडकीचा, चिकन सुपारी जाण्याची, खरीद केली वाण्याची, वाण्याची वाटी, पुण्याला पाच दाटी, पुण्याची खारीक, वाशिमचा कायदा मोठा बारीक, वाशिमची पिवशी, नागपूरची डब्बी, गाडी चालली चकनापूर, दोन नद्या बाळापूर, दोन नद्याला दोन पेटा, खामगावला व्यापार मोठा, कमानी दरवाजा, त्याच्यावर बसला बगळा, तुकाराम पाटलाचं नाव घेता गेला येळ सगळा.
जुनी बाई, जुनी बाई, जुनी बाई.
फुल देठाला ताजं, राम पाटलाचं नाव घेते सौभाग्य माझं.
बाबाच्या फोटोला हार घालती वाकून, अशोकराव पाटलाचं नाव घेतो तुमचा मान राखून.
नदीच्या काठी राधाकृष्णाचा खेळ, राम पाटलाचं नाव घेते संध्याकाळची वेळ.
काय घेऊ? त्या पिंडाला पा बेल टाकते वाकून, शंकररावचं नाव घेते तुमचा मान राखून.